नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. सर्व शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या काळ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आपण पाहतोय राज्य सरकारने एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटी रुपयाचं पॅकेज जाहीर केलं होतं. त्याच्यामध्ये बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांना काही पैसे जमा झाले, परंतु एकूण एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटीचं पॅकेज जाहीर केलेलं आहे. मग आता हे एकूण पैसे शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये कधी येणार? सरकारने आपण पाहतोय हेक्टरी साडे अठरा हजार रुपये मंजूर केले होते नुकसान भरपाई तीन हेक्टरच्या मर्यादेपर्यंत. त्यानंतर रब्बीच्या पेरणीसाठी तीस हजार रुपये सरकारने जाहीर केले होते, ते सुद्धा पैसे वाटपाला सुरुवात होणार आहे आणि वाटप सुरू झालेले बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा झालेले आहेत. परंतु इतर हे आज बाकीचे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये कधी येणार या संदर्भामध्ये संपूर्ण माहिती आणि अपडेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सावंतकर स्वागत करतो कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये. सर्वांना एकच विनंती आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, राज्य सरकारने एकंदरीत आपण जर पाहायला गेलं तर एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटीचं पॅकेज जाहीर केलं होतं. त्याच्यामध्ये रब्बी पेरणीसाठी एकूण अकरा हजार कोटी रुपये आहेत. याचबरोबर अतिवृष्टी नुकसान भरपाईसाठी आपण पाहतोय याच्या अगोदर दोन हेक्टरची मर्यादा केली होती, त्यानंतर एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटीच्या पॅकेजमध्ये त्याच्यामध्ये दुरुस्त केली दुरुस्ती केली नंतर तीन हेक्टरची मर्यादा केली, त्याच्यामध्ये त्र्याण्णव लाख शेतकऱ्यांना आपण पाहतोय त्र्याण्णव लाख शेतकऱ्यांना सात हजार तीनशे कोटी रुपयाची अतिवृष्टी नुकसान भरपाई जाहीर केली आणि एकंदरीत हा सगळा जो आकडा आहे तो वीस हजार कोटीच्या पर्यंत जातो. परंतु याच्यामध्ये आपण पाहतोय सर्वप्रथम आपण रब्बी पेरणीच्या अनुदाना अनुदानापासून सगळी माहिती घेण्याचा प्रयत्न करूया. मित्रांनो, राज्य सरकारच्या माध्यमातून रब्बी पेरणीच्या अनुदानासाठी एकंदरीत अकरा हजार कोटी रुपये मंजूर केले होते आणि त्याचं वितरण सुद्धा बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांना झालेले आहे. शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे आलेले आहेत. त्यामध्ये आपण पाहतोय सर्वप्रथम सर्वात जास्त निधी हा मराठवाड्यासाठी देण्यात आलेला आहे. मराठवाड्यातल्या आठ जिल्ह्यासाठी हा निधी देण्यात आलेला आहे. त्याच्यामध्ये चार हजार चारशे त्याच्यामध्ये चार हजार चारशे शहाऐंशी कोटी रुपये मराठवाड्यातील शेतकऱ्यांना दिलेले आहेत. ज्याच्यामध्ये छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यासाठी सहा लाख अठ्ठ्याऐंशी हजार शेतकऱ्यांना सहाशे आठ कोटी पंच्याण्णव लाख रुपये, हिंगोली जिल्ह्यातल्या दोन लाख सत्त्याण्णव हजार शेतकऱ्यांना तीनशे एक्केचाळीस कोटी अठ्ठावीस लाख रुपये, याचबरोबर नांदेड जिल्ह्यातल्या सात लाख ऐंशी हजार शेतकऱ्यांना सातशे सत्तावीस कोटी त्र्याण्णव लाख रुपये, बीड जिल्ह्यातल्या सात लाख सदतीस हजार शेतकऱ्यांना सातशे आठ कोटी रुपये. त्यानंतर पाचवा जिल्हा आहे जालना जिल्हा आणि आणि जालना जिल्ह्यातल्या सहा लाख एकवीस हजार शेतकऱ्यांना चारशे एकसष्ट कोटी एकावन्न लाख रुपये मंजूर झालेले आहेत. वाट वाटप सुद्धा सुरू झालेलं आहे. धाराशिव जिल्ह्यातल्या पाच लाख सहा हजार शेतकऱ्यांना पाचशे सत्याहत्तर कोटी चोपन्न लाख रुपये मंजूर होऊन वाटपाची प्रक्रिया सुरू झालेली आहे. बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे पैसे आलेले आहेत. त्यानंतरचा जिल्हा आहे लातूर जिल्हा. लातूर जिल्ह्यातल्या पाच लाख एकोणीस हजार शेतकऱ्यांना जवळपास पाचशे पासष्ट कोटी अठ्ठावन्न लाख रुपये मंजूर केलेले आहेत.
त्यानंतर आठवा जिल्हा आहे परभणी. परभणी जिल्ह्यातल्या चार लाख एकोणचाळीस हजार शेतकऱ्यांना चारशे पंच्याण्णव कोटी रुपयाचं हे रब्बी पेरणीचं अनुदान राज्य सरकारने मंजूर केलेलं आहे. आणि या सर्व एकंदरीत मराठवाड्यातल्या सर्व छत्रपती संभाजीनगर असेल, हिंगोली असेल, नांदेड असेल, परभणी असेल, लातूर असेल, धाराशिव असेल, बीड असेल, जालना असेल, या सगळ्या मराठवाड्यातल्या आठ जिल्ह्यातील शेतकऱ्यांना चार हजार चारशे शहाऐंशी कोटी रुपयाचं रब्बी पेरणीसाठीचं अनुदान सरकारने मंजूर केलेलं आहे आणि याच्या वाटपाची प्रक्रिया सुद्धा सुरू झालेली आहे. बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये हे सगळे पैसे जमा झालेले आहेत. राहिलेल्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पुढच्या तीन दिवसांनी पैसे जमा होतील अशी माहिती दिलेली आहे. त्यानंतर आपण पाहतोय मित्रांनो, विदर्भ आणि पूर्व विदर्भातल्या जिल्ह्याला एकंदरीत दोन हजार दोनशे चौसष्ट कोटी आणि साधारणतः अडीच हजार कोटी पर्यंत हे रब्बी पेरणीचं अनुदान मंजूर केलेलं आहे. वाटप सुद्धा बऱ्याच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये झालेलं आहे. त्यामध्ये वर्धा जिल्ह्यातील दोन लाख चौतीस हजार शेतकऱ्यांना दोनशे ब्याऐंशी कोटी एकतीस लाख रुपये आहेत. त्यानंतर सोलापूर जिल्ह्यातल्या सात लाख ब्याऐंशी हजार शेतकऱ्यांना सहाशे बावन्न कोटी रुपये आहेत. सांगली जिल्ह्यातल्या एक लाख एकसष्ट हजार शेतकऱ्यांना नव्याण्णव कोटी रुपये आहेत. त्यानंतर कोल्हापूर जिल्ह्यातल्या एकंदरीत त्रेचाळीस हजार दोनशे एक्क्याण्णव शेतकऱ्यांना दहा कोटी अठ्ठ्याऐंशी लाख रुपये आहेत. पुणे जिल्ह्यातल्या त्रेपन्न हजार शेतकऱ्यांना तेवीस कोटी चौतीस लाख रुपये आहेत. त्यानंतर यवतमाळ जिल्ह्यातल्या पाच लाख तेवीस हजार तीनशे पंचेचाळीस शेतकऱ्यांना सहाशे अडतीस कोटी पंधरा लाख रुपये आहेत. त्यानंतर बुलढाणा जिल्ह्यातल्या सहा लाख अठ्ठ्याऐंशी हजार सहा लाख पंच्याऐंशी हजार तीनशे अडतीस शेतकऱ्यांना सहाशे दहा कोटी सत्तावन्न लाख रुपये आहेत. अमरावती जिल्ह्यातल्या दोन लाख चोवीस हजार नऊशे पंधरा शेतकऱ्यांना एकशे शहाऐंशी कोटी नव्वद लाख रुपये आहेत. अकोला जिल्ह्यातल्या तीन लाख छप्पन हजार दोनशे एकोणचाळीस दोनशे एकोणतीस शेतकऱ्यांना तीनशे तेवीस कोटी एकोणपन्नास लाख रुपये मंजूर झालेले आहेत आणि वाटपाची प्रक्रिया वाटप सुद्धा झालेली आहेत बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये. त्यानंतर वाशिम जिल्ह्यातल्या दोन लाख शहाण्णव हजार सहाशे अठरा शेतकऱ्यांना दोनशे पंच्याहत्तर कोटी तीस लाख रुपये आहेत. नागपूर जिल्ह्यातल्या एक लाख बारा हजार नऊशे शेतकऱ्यांना ब्याण्णव कोटी एक्क्याऐंशी लाख रुपये आहेत. भंडारा जिल्ह्यातल्या सत्तावीस हजार तीनशे दोन शेतकऱ्यांना नऊ कोटी चार लाख रुपये आहेत. गोंदिया जिल्ह्यातल्या सहा हजार सातशे पंचावन्न शेतकऱ्यांना दोन कोटी छप्पन लाख रुपये आहेत. चंद्रपूर जिल्ह्यातल्या एक लाख पंचवीस हजार सहाशे तीन शेतकऱ्यांना एकशे दहा कोटी तीस लाख रुपये आहेत आणि गडचिरोली जिल्ह्यातल्या चोवीस हजार नऊ शेतकऱ्यांना तेरा कोटी सव्वीस लाख रुपये आहेत. आणि एकंदरीत विदर्भ दोन हजार दोनशे चौसष्ट कोटी, मराठवाड्यात चार हजार चारशे शहाऐंशी कोटी रुपये आणि अशा प्रकारचं हे अनुदान सरकारने मंजूर करून बऱ्याच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वाटपाची प्रक्रिया सुरू झालेली आहे. मराठवाड्यातल्या सगळ्या जिल्ह्यामध्ये बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे वाटप सुद्धा झालेलं आहे. राहिलेल्या शेतकऱ्यांच्या खात्यात पुढच्या तीन दिवसामध्ये येतील आणि ज्यांची ॲग्रीस्टॅक अंतर्गत फार्मर आयडीची नोंदणी नाही अशा शेतकऱ्यांनी लवकरात लवकर आपली नोंदणी करून घ्यावी, कारण की नोंदणी शिवाय हे तुमच्या खात्यामध्ये अनुदान येणार नाही किंवा आलं जरी तरी तुम्हाला तुमची यादी बघून आपला व्हीके नंबर घेऊन तुम्हाला केवायसी करावी लागणार आहे. केवायसी केल्यावरच शेतकऱ्याच्या खात्यामध्ये हे अनुदान येणार आहे. त्यामुळे सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, ज्या ज्या शेतकऱ्यांकडे फार्मर आयडी फार्मर आयडी नाही त्यांनी आपली व्हीके नंबर घेऊन सीएससी केंद्रामार्फत केवायसी करावी आणि केवायसी केल्यावरच तुमच्या खात्यामध्ये हे रब्बी पेरणीचं अनुदान तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. याच्या व्यतिरिक्त मित्रांनो राज्य सरकारच्या माध्यमातून दोन हेक्टरच्या दोन हेक्टरच्या मर्यादेपर्यंत जवळपास जे जे जी आर निर्गमित केले होते त्या जी आर नुसार अतिवृष्टी नुकसान भरपाईचं अनुदान मंजूर केलं होतं, ज्याच्यामध्ये अमरावती विभागातल्या अमरावती, अकोला, यवतमाळ, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ, बुलढाणा, वाशिम, अमरावती हे दोन दोन प्रस्ताव आहेत. आणि एकंदरीत अमरावती विभागातल्या सात लाख अठ्ठ्याऐंशी हजार शेतकऱ्यांना पाचशे पासष्ट कोटी साठ लाख तीस हजार रुपये हे सुद्धा पैसे जमा झालेत. राहिले राहिलेल्या शेतकऱ्यांना हे पैसे वाटप सुरू आहेत. त्यानंतर नागपूर विभागातल्या गोंदिया, भंडारा, गडचिरोली, वर्धा आणि नागपूर या सर्व जिल्ह्यातील सदतीस हजार सहाशे एकतीस शेतकऱ्यांना दोनशे अडतीस कोटी पाच लाख सव्वीस हजार रुपयाचा निधी मंजूर आहे. वाटपाची प्रक्रिया सुरू आहे. बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झालेत, राहिलेल्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये लवकरच जमा होतील. त्यानंतर पुणे विभागातल्या एकंदरीत छत्तीस हजार पाचशे एकोणचाळीस शेतकऱ्यांना चौदा कोटी अठ्ठावीस लाख रुपये आहेत, म्हणजे कोल्हापूर जिल्ह्यासाठी. आणि छत्रपती संभाजीनगर विभागातल्या हिंगोली, बीड, लातूर, धाराशिव या जिल्ह्यासाठी दहा लाख पस्तीस हजार अडुसष्ट शेतकऱ्यांना सातशे एकवीस कोटी सत्त्याण्णव लाख शहाऐंशी हजार रुपये. नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, अहिल्यानगर या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सुद्धा हा निधी मंजूर झालेला आहे. एकूण एकूण एकोणीस लाख बावीस हजार नऊशे नऊ शेतकऱ्यांना तेराशे एकोणचाळीस कोटी रुपये पहिल्या टप्प्यातले हे वितरण पूर्ण झालेलं आहे. त्याच्यानंतर आपण पाहतोय सरकारने एकंदरीत शेतकऱ्यांना म्हणजे रब्बीच्या पेरणीसाठी हे आंदोलन आहेच, परंतु ज्या शेतकऱ्यांच्या जमिनी खरडून गेलेल्या आहेत त्या शेतकऱ्यांना हेक्टरी पंचेचाळीस हजार प्रमाणे सरकारने अनुदान मंजूर केलं होतं, त्याच्या सुद्धा वाटपाची प्रक्रिया आता सुरू झालेली आहे. आणि एकंदरीत जे जे सरकारने एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटीचं जे पॅकेज जाहीर केलं होतं ते पॅकेजचं वितरण आता सुरू आहे. पुढच्या आठ दिवसामध्ये हे संपूर्ण एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटीचं वितरण हे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये येईल. त्याच्यापैकी एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटी रुपये पैकी थेट एकवीस हजार कोटी रुपये शेतकऱ्याच्या खात्यामध्ये जाणार आहेत, अशी माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून दिलेली आहे. आता याच्या व्यतिरिक्त तुम्हाला काही माहिती पाहिजे असेल तर खाली कमेंट करा, त्या कमेंटचे उत्तर नक्की देण्याचा प्रयत्न करूया. आणि आशा आहे की शेतकरी आपल्या प्रश्नाचंच कमेंट करतील की इतर कुठली माहिती नाही सांगणार. त्यामुळे हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा आणि शेअर हा व्हिडिओ शेअरही करायला विसरू नका. धन्यवाद.